आरग तालुका मिरज इथं नवीन घेतलेली मोटार शिकताना चालक मोटारीसह थेट विहिरीत पडला. स्वप्नील कामेरी, वयवर्ष 25, राहणार शिंदेवाडी, तालुका मिरज असं त्याचं नाव आहे. त्याला विहिरीबाहेर काढण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. स्वप्नील कामेरी हा आरग येथील एकाकडे कामाला होता. त्याच्या मालकानं गेल्या आठवड्यामध्ये नवीन मोटार घेतली होती. स्वप्नील हा शिक्षणासाठी मालकाची मोटार घेऊन सोमवारी दुपारी 4 वाजेच्या सुमारास बाहेर पडला. काही अंतरावर गेल्यानंतर स्वप्नील याचा नव्या मोटारीवरील ताबा सुटला. त्यामुळे मोटारीसह स्वप्नील थेट विहिरीत पडला. या ठिकाणी असणाऱ्या काही प्रत्यक्षदर्शी महिलांनी ही घटना मालकास सांगितली. तात्काळ मिरज ग्रामीण पोलीस आणि रेस्क्यू फोर्सला माहिती देण्यात आली. चालकास आणि मोटार बाहेर काढण्यासाठी रात्री उशिरापर्यंत शर्थीचे प्रयत्न सुरू होते. पडकी विहीर, त्यात झाडे झुडपे असल्यानं मदत कार्यात अडथळा निर्माण होत होते. रात्री उशिरापर्यंत विहिरीतील पाणी बाहेर काढण्याचं काम सुरू होते. त्यानंतर गाडी व मृतदेह बाहेर काढण्यात आला.